राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने मिरजेत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आहे. मिरज प्रभाग क्रमांक वीस, कृष्णाघाट, मनपा शाळा नंबर वीस या ठिकाणी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे यांच्या संयोजनाने आरोग्य शिबिर घेण्यात आले. सदर शिबिरासाठी महानगरपालिकेचे डॉक्टर, परिचारिका, आदित्य हॉस्पिटलचे डॉक्टर, परिचारिका आणि टेके आय हॉस्पिटलचे डॉक्टर आणि स्टाफ यांनी रुग्णांची तपासणी केली.
सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिराअंतर्गतचा एक भाग म्हणून सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रत्येक प्रभागामध्ये एक ते दोन ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कृष्णाघाट या ठिकाणी शाळा नंबर वीस या ठिकाणी महिला राष्ट्रवादीकडून आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे. या शिबिरामध्ये रक्तलघवी तपासणी, शुगर, ब्लड प्रेशर, हृदयाची तपासणी आणि महत्त्वाचं म्हणजे मोफत डोळ्यांची तपासणी करून मोतीबिंदूचं जर ऑपरेशन असेल तर ते ऑपरेशन पूर्णपणे मोफत आम्ही करून देणार आहोत. त्याच पद्धतीनं डोळ्याला चष्म्याला जर नंबर आला असेल तर ते चष्मे अल्पदरात या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि ज्या काही तपासण्या होऊन ऑपरेशन निघतील, ते जे ऑपरेशन योजनेमध्ये समाविष्ट होतील ते मोफत ऑपरेशन केले जातील आणि जे ऑपरेशन योजनेत बसणार नाहीत ते अल्पदरामध्ये आम्ही आमची टीम, आमचे आरोग्यदूत आयुबाई बारगीर, आमचे विजयदादा माळी, महिला जिल्हाध्यक्षा संगीता आर्गे, शहर अध्यक्षा आमच्या शारदावहिनी माळी, आकाश भैया आमचे कांबळे, अरुणा कांबळे, आमच्या सर्वच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि आमच्या कृष्णाघाट परिसरातील आमच्या सोडगेताई पाटील वहिनी, आमच्या दीपाली वहिनी हारगे या सर्वच आमच्या टीमकडून या सर्व योजना या ठिकाणी राबवल्या जातील, ऑपरेशन केले जातील. आपल्या कृष्णाघाट वासियांनी याचा लाभ घ्यावा आणि काही ऑपरेशन असतील तर त्याच्यासाठी आम्ही खाली जे जाहिरातीत दिलेले नंबर आहेत त्या नंबरवर संपर्क करून आपले इलाज करून घ्यावेत अशी विनंती. या अनुषंगाने उद्या मिरज प्रभाग क्रमांक वीसमध्ये कनवाडकर राऊत या ठिकाणी शाळा नंबर अकरामध्ये आरोग्य तपासणीचं शिबिर आहे. जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती.
दरम्यान डॉक्टरांच्याकडून चाळीस ते पन्नास हजार रुपये कमिशन खाण्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केले जात आहे. गरज नसताना रुग्णांच्यावर ऑपरेशन करणाऱ्या टोळ्या तयार झाल्या आहेत, अशी टीका राष्ट्रवादीचेच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
दोन हजार बारापासून मी लोकांच्या आरोग्यसेवेत आहे. मात्र आजकाल एक नवीन स्टंट आलेला आहे. मुंबई पुण्याला मिरज, सांगली, कुपवाड येथील काही लोक शिबिरे घेतात त्याच्यात बरीच लोक आहेत, कोणाचं नाव घेण्यासारखं नाही, बरीच लोक आहेत. आणि या शिबिरामध्ये पुण्या मुंबईचे डॉक्टर आणले जातात आणि मला अशी शंका नाही, खात्रीच आहे की ज्या रुग्णांचे, लहान बाळांचे असतील, म्हाताऱ्या लोकांचे असतील, वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, ज्यांची गरज नसते ऑपरेशनला, तुम्ही इथं आधी सेकंड ओपिनियन घ्या. नागरिकांचा माझा सल्ला आहे, माझा खूप, मी या आरोग्यसेवेत खूप दिवसापासून आहे, माझा नागरिकांना खूप एक मोलाचा सल्ला आहे की तुम्हाला कोणी ऑपरेशन सांगितलं पुण्या मुंबईच्या आलेल्या डॉक्टरनं एखाद्या शिबिरात, तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा एकदा सल्ला घ्या. कारण अशा बऱ्याच टोळ्या निर्माण झालेल्या आहेत की इथून पुण्या मुंबईला न्यायचं, तिथं त्या सरकारच्या योजना असतात, त्यांना सहा सात सहा सहा सात लाख मिळत असतात या योजनेच्या माध्यमातून सरकारकडून, आणि इथून ते पेशंट नेले जातात, त्यांचं ऑपरेशन नसताना काही वेळाला ऑपरेशन केलं जातं आणि त्यांना नेणाऱ्या माणसाला चाळीस पन्नास हजार रुपये काय असेल ते कमिशन मिळत जातं. तेव्हा मी सांगली, कुपवाड, मिरज ग्रामीण भागातल्या पण नागरिकांना सावध करतो की असे प्रकार घडत आहेत आणि आपण सावध राहावं. आरोग्य विभागाच्या कार्यालयाला पण मी सांगू इच्छित आहे की असं कुठं होत असेल तर आपणही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे. सांगली, मिरज, कुपवाडमध्ये छोट्या मोठ्या सर्वच राजकीय नेत्यांच्या वाढदिवसाला असू द्या आणि आता निवडणुका येणारमुळं बरेच शिबिरं ठेवली जात आहेत, तर तेव्हा नागरिकांनी थोडं सावध राहिलं पाहिजे आणि या अशा स्कॅमपासून लांबच राहिलं पाहिजे. आपल्या लोकल दुसरे आपले जे डॉक्टर आहेत त्यांचा पण एक सेकंड ओपिनियन घेतला पाहिजे, नाहीतर तुम्ही बळी पडू शकता. कुणाच्या आता कमिशनसाठी तुम्हाला गरज नाही ते चिरफाड केली जाते, तेव्हा नागरिकांनी सावध राहावं असं मी त्यांना मोलाचा एक सल्ला देत आहे. मिरज आरोग्य पंढरी आहे, पूर्ण जगात नाही तर लोक येतात स्वतःच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी आणि स्वतःच्या राजकारणासाठी किंवा काहीतरी हौसेखातर कमिशनसाठी काही लोक मिरजेतल्याच लोकांना कुठंतरी मुंबईला पुण्याला न्यायला लागलेत, थोडी दिशाभूल व्हायला लागल्या. लोकांनी थोडं सावध राहिलं पाहिजे. पहिल्यांदा म्हणतात एक रुपया नाही भरायचं, तिथं गेल्यानंतर सांगतात हे करायला लागेल, दहा हजार द्या, वीस हजार द्या, हे करा ते करा, थोडं लोकांची फसवणूक व्हायला लागल्या. आरोग्य विभागानं पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे.